हा नमस्कार, Vision News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत तासगाव जवळजवळ निमणीमध्ये ने नेहरूनगर आहे. नेहरूनगरमध्ये आपण आपले जे उमेदवार आहेत माननीय संजय काका पाटील आणि त्याचे विरोधक किंवा प्रतिस्पर्धी म्हणून आपण माननीय रोहित सुमन आर आर पाटील यांच्याविषयी आपण उमेदवारांच्याकडून मतदारांकडून मतं जाणून घेऊया. तर चला चेक करा. या मामा, नमस्ते.
मस्ती.
नमस्ते. काय काय मग निवांत बसलाय?
बसली आपला आराम, शेतात काम करून गप्पा मारत, इलेक्शनच्या शेतातली कामं करून बसली आपला गप्पा मारत.
बर, काय गप्पा, इलेक्शनच्या गप्पा? बर, झाल्या छटण्या?
हा, छाटण्या छाटण्या जागा सगळे वांज काय लागले, काय बागाती काही नाही.
छटण्या झाल्या का? बर बरं, आता आपलं sangli जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये आता सध्या इलेक्शनचं वार आहे जोरात, आणि त्यातल्या आपलं तासगाव कवठेमहांकाळ या मतदारसंघामध्ये आपले दोन उमेदवार खमके आहेत, बरोबर आहे?
हं. हां. हं.
कोण आहेत माहिती आहे का?
आहे की आव्हानचा मुलगा आहे
कोण आहे? बर, काय नाव त्यांचं?
रोहित
बर, आणि त्यांचं चिन्ह माहिती आहे का तुम्हाला?
आहे की तुतारी.
काय आहे? बर, आणि दुसरे त्यांचे प्रतिस्पर्धी विरोधक म्हणून आपण कोण आहेत?
ते ते संजय पाटील आहेत.
बर, संजय काका पाटील.
हां,
मग त्यांचं चिन्ह काय आहे?
त्यांचं चिन्ह घड्याळाच आहे.
बर, मग आता ह्यातला तुम्हाला कोण आमदार व्हावा असं वाटतं? तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतंय किंवा कोण होईल?
तरुण नेता, तडफडा नेता रोहित पाटीलच व्हावा असं वाटतंय.
बर, का बरं तेच का?
तेच म्हणजे त्याच्या म- म- कामच तसं आहे त्याचं.
बर, काय केलं असं त्याने?
काम केलेलंच आहे पहिले इथे.
बर, हे तर तुमच्या नेहरू नगरमध्ये नेहरू नगरमध्ये आले होते ते, तुम्ही त्यांना भेटलाय कधी?
भरपूर भरपूर काम केलंय. हो हो, भेटले की.
बर, मग काय तुम्हाला त्याच्याकडून काय अपेक्षा किंवा तुमची कामं काय केली त्याने?
आमची कामं भरपूर केलेली आहेत ती.
नाही भरपूर म्हणजे हा.
रस्ते केलेत, देवळांची कामं केलीत, पुन्हा हे सभा मंडप बांधला इथला.
बर बर,
आणि आणि काय आता काय आता गटारीची कामं हळूहळू चालूच आहे ती.
तरुण पोरांच्या, आता ते तरुण आहे म्हणताय तुम्ही, बरोबर आहे?
हां, होय.
तर तरुण मुलांच्यासाठी त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा, त्याने तरुण मुलांसाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
तसा त्यांचा स्वभाव चांगला बी आहे आणि तरुण बी आहेत.
बर, नाही नाही, काम धंद्याच्या काम धंद्याच्या बाबतीमध्ये त्यांनी तुम्हाला काय केलं पाहिजे असं वाटतंय?
आणि काम आता स भरपूर कामं ती सगळीच कामं करणार आहेत हळूहळू हळू.
हा, बर
शेतीची करणार आहेत, पुन्हा गावातली करणार आहेत, रस्ते करणार आहेत, इकडे तिकडे बघून सगळीच कामं करतात करतात.
बर बर. मग आता ह्याच्या अगोदर आता ह्या चार दोन वर्षामध्ये जसं त्यांना कळायला लागलं किंवा जशा मान्य माजी मुख्यमंत्री आर आर पाटील जसे निर्माण झालं त्यांचं, त्याच्यानंतर त्यांनी काय कामं केली का? त्याच्यानंतर रोहित पाटील आले होते का इथं?
हो, आलते की.
आले होते का? बर, ठीक आहे, धन्यवाद. मामा, तुमचं काय मत आहे?
आमचं मत हे जे जे तुमचं आर आर पाटलाचा मुलगा रोहित पाटील,
बर बर काय चिन्ह त्यांचं?
त्यांचं चिन्ह माणूस आहे.
कसला माणूस?
तुतारी, तुतारीचा माणूस.
हा हा बर बर ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद. ते काय सध्या वारं आपल्या इथं इलेक्शनचं काय म्हणते तुमच्या गावामध्ये
इलेक्शनचं वारं रोहितदादांचं वार आहे इथं.
आहे? बर, का रोज दादा आले होते, भेटले होते तुम्हाला कधी?
आले आले ते भेटले.
बर, काय काम केलं याच्या अगोदर?
तिथं बरेच कामं केले ते रोहितदादांच्या ह्याच्यातच झालेलं आहे.
बर
सुमनताई होते, आमदार होते ते.
बर, गावाचं तुमच्या ह्या गावाचं मतदान किती आहे काय माहिती आहे तुम्हाला?
इथं बावीसशे मतदान.
किती टक्के पडेल म्हणजे माननीय संजय काका पाटील यांना आणि रोहित दादांना?
रोहितदादाला इथं नव्वद टक्के मतदान होणार, शंभर टक्के.
होणार का शंभर टक्के? बर, ओके ओके. आपण आहोत निमणीमध्ये नेहरूनगर ह्या गा छोट्याशा गावामध्ये आहे किंवा छोटंसं एक गाव आहे हे. तर ह्या गावाच्या आपण ग्रामपंचायतीच्या समोर आहोत आणि इथं आपण बघतोय की तरुण मंडळी खेळायला आलेले आहेत किंवा चर्चा चालू आहे, तिथं आपण बघा त्यांचं काय मत आहे. चला. नमस्ते यंग ब्रिगेड, यंग ब्रिगेड नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्ते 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 नमस्ते.
Vision News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. Vision News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपली जी ही सध्या विधानसभेची वारी चालू आहे, त्यातमध्ये जे विरोधक आहेत किंवा जे उमेदवार आहेत त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला काय माहिती आहे किंवा कोण कोण उभे आहेत?
आता तासगाव विधानसभेच्या विधानसभेच्या उमेदवारीमध्ये संजय काका पाटील आणि यांच्या विरुद्ध कट्टर समर्थक आर आर आबांचे चिरंजीव रोहितदादा आहेत.
बा म्हणजे रोहित दादा, रोहित मान्य रोहित सुमन आर पाटील, हा, तर त्यांच्या बाबतीत काय तुम्हाला काय माहिती आहे किंवा काय त्यांचं चिन्ह आहे?
पाटील. हां, आता रोहितदादांचं चिन्ह म्हणजे तुतारी आहे, तुतारी वाजवणारा माणूस.
बर बर
आणि रोहितदादांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आमच्या गावामध्ये आता गेले एका नऊ वर्ष झालं रोहितदादांचा, म्हणजे सुमनताई आमदार आहेत, पण आबांच्या पश्चात रोहितदादांनी अतिशय उत्कृष्टरित्या पूर्ण तालुक्यामध्ये लक्ष घालून एक आपलासा माणूस आणि सर्वसामान्य तळागाळापर्यंत तरुणात असतील, ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील, यांच्यासाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे आणि ते अजून हाय असाच आबांचा वारसा घेऊन पुढे जाणार आहेत.
बर बर बर
आता आमच्या गावामध्ये म्हटलं तर गेले पस्तीस वर्ष नेहरूनगरमध्ये राष्ट्रवादी पवार गटाची सत्ता आहे आणि नेहरूनगरचा विकास पूर्ण आर आर आबा कुटुंबियानेच केला आहे, दुसरा कुठल्याही नेत्याने इथे विकास केला नाही.
बर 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 बाकीचे आता जे आपण जे मान्य रोहित सुमनताई आर आर पाटील त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत किंवा जे विरोध ते आजपर्यंत नेहरूनगरमध्ये आले होते का?
नेहरूनगरमध्ये येतात प्रचाराच्या दरम्यान, पण असा जास्त काही संपर्क नाही,
बर, मग त्यांच्या त्यांच्या वतीनं काही कामं इथं झालेत का?
काही नाही, काहीच नाही आमच्या निदर्शनास तर काही नाही.
काहीच नाही का?
कारण की रोहितदादा ह्या म्हणजे आबा असल्यापासून कुठल्याही सुखदुःखामध्ये त्यांचं कुटुंब, समजा आबा नसतील तर वहिनी येतात, वहिनी नसते तर रोहितदादा किंवा त्यांच्या कुटुंबातील कोण ना कोण तर आमच्या गावामध्ये हे झालं तरी ते समाविष्ट होतात आमच्या सुखदुःखामध्ये.
बर
आणि आमच्या गावामध्ये अतिशय पहिल्यापासून आता एक त्यांच्यामध्ये महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला आमच्या गावामध्ये चार गावच्या पाणी स्कीम्स आता चालू आहे.
बर
आम्ही स्वतः म्हणजे दादांच्या पाठीमागे लागलोय, पण आता टेक्निकली ती स्कीम केंद्राकडे त्याची मंजुरी गेलेली आहे.
बर
नेहरूनगर, निमणी, बेंद्री आणि नागाव ते दादाने आम्हाला शब्द दिलाय की आम्ही आमदार झाल्यानंतर पहिली स्कीम तुमची मंजूर करून देतो.
बर
आणि एक म्हणायचं आमच्या जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णव ब्याण्णव पासून आमच्या गावामध्ये फॉरेस्टचा एक प्रश्न प्रलंबित आहे.
बर
त्यापैकी पहिले एक साडेसात एकर आमच्या गावाला मिळालेलं आहे कब्जेपट्टी.
बर
आता जवळजवळ अतिक्रमण फॉरेस्टचं तीस तीस एकरामध्ये आणि ते नियमित करण्यासाठी येथील ग्रामपंचायत माध्यमातून संपूर्ण प्रमुख कार्यकर्ते, वन कमिटी हे प्रयत्न करतायत.
बर
त्या माध्यमातून सुमनताई असतील, रोहितदादा असतील, ग्रामपंचायतपासून तहसीलदार ऑफिस, तहसीलदार ऑफिसपासून प्रांत ऑफिस, प्रांत ऑफिसपासून कलेक्टरपर्यंत असा तो प्रस्ताव मंजूर होऊन येणार आहे.
बरोबर.
दादाने त्यामध्ये दोन गेले दोन वर्ष आम्ही सर्व गावातील कार्यकर्ते आणि रोहितदादा त्याचा पाठपुरावा करतोय.
पण आता आपल्याला लोकांना लागणारे मुळात जे गरजेचे असते ते शेती पाणी तर आहेच, पण लोकांना प्यायच्या पाण्याची सोय आहे का आणि ती कोणी केली?
होय, प्यायची पाण्याची सोय आता विहिरीवर नाही आमच्या इथं.
बर
आणि आता ग्रामपंचायत एटीएम चालू झाले नवीन म्हणजे पिण्यासाठी.
बर बर
पण कृष्णा नदी स्कीम करण्याचं कारण म्हणजे कारण वाटे एटीएम उन्हाळ्यामध्ये आमच्या विहिरीला पाणी कमी नसतंय, त्यामुळं आता आमच्या येरा नदीला पाणी आहे, पण त्याचा टीडीएस जास्त असल्यामुळे ते पण कधी कधी उन्हाळ्यात पाणी कमी येतंय.
नसतं. बर
आपल्या इथं शेजारी कारखाना असते, त्या कारखान्यात मही सोडले तर ते पाणी दूषित होत आहे, त्यामुळं पिण्यायोग्य पाणी राहत नाही.
दुसरं
आणि कृष्णा नदीवरनं रोहितदादाने आम्हाला आम्ही दिले की आम्ही तुमची स्कीम मंजूर करून देतो. आणि एक सांगायचं म्हणजे आत्ताच झालेला तो रस्ता येळावी ते निमणी ते येळावीपर्यंतचा तो रोहितदादानेच मंजूर करून दिला.
बर
गेला अकरा वर्ष तो रस्ता झाला नव्हता.
बर हा
अतिशय खाचखळगे तुम्ही आलात तिला, कारण की भरपूर अनुभव आहे, तो रोहितदादानेच मंजूर केला. त्यामुळं आमच्या गावामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के जनता आणि सर्वसामान्य माणूस रोहितदादाच्या पाठीमागे राहील.
बरं, ठीक आहे. तुझा मतदानाला तो अधिकार आहे का? तू मतदान करणार आहे का?
हो हो
हे किती मतदान आहे? ह्याच्या अगोदर मतदान केलंय का?
ते सर आहे.
होय का? म्हणजे पंधरा वर्ष झालं मतदानाचा अधिकार बजावत आहे, बरोबर?
हो हो
उत्तम, चांगली गोष्ट आहे. मग दरवेळेला मतदान करता का?
करतो.
बरं, ह्यावेळेला मतदान कोणाला असेल?
रोहित शंभर टक्के काम.
शंभर टक्के.
कोणाला असेल? तुम्हाला कोण निवडून असं वाटतंय? पुन्हा कोण निवडून यावं असं वाटतंय?
तुतारी.
येईल का? बर. मग काका का नाही देणार तुम्ही? काकांना का देणार नाही तुम्ही?
कोण?
काकांना का मतदान देणार किंवा काका का निवडून येणार नाहीत?
आमचं कुठलं काम केलं नाही, कशाचं घराचं नाही, काय नाही, माझं घर नाही, काय नाही.
बर बर
त्याच्यामुळं आम्ही पण हे आता देणार, परत आमचं काम परत झालं तर आम्ही दुस- दुसऱ्यांदा मतदान देणार.
बर बर
मला घर नाही, नवरा नाही, मुलगा नाही, त्याच्यामुळे मला घर सुद्धा बांधून दिलं नाही.
बर. कधी तुमचं दुःख त्यांच्या पण काकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला किंवा दादांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला कधी? तुम्ही त्यांच्याकडे गेलाय कधी?
नाही.
नाही, मग त्यांना कसं कळणार मग?
मतदान टायमाला एवढं घर दिसते ते हिरीवारी घर दिसत नाही ते बरोबर
मतदान टायमाला दिसते, मग व्यवस्थित दिसत नाही.
बर, अगदी बरोबर आहे.
गोरगरिबांची.
मग तुम्ही कधी गेला नाही का त्यांच्याकडे?
पण आम्ही कसं जाणार बायका माणूस?
नाही ना.
अहो, घरातल्या मालकाला पाठवा, मुलाला पाठवा, मुलगाला.
मालक नाही, मुलगा नाही आम्हाला, मुलगा नाही,
अहो, मतदानच्या टायमाला
होय का?
मालक नाही, मग आम्ही कसं
बर,
त्यांना घर दिसते ते हिरीवारी का घर दिसत नाही असं मला म्हणायचं.
करणार मग?
बरोबर आहे की.
हम्म.
मग त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे कधी त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला नाही का कोणासोबत, मुलासोबत किंवा
नाही
नाही,
पुतण्यासोबत?
नाही.
आम्हाला दोघीला पण मुलगा नाही.
होय का?
हा, आम्हाला मुलीच आहे.
बर बर. मग तुमच्या घरा तुमचे जे सरपंच वगैरे आहेत, आता पहिला मार्ग आपल्याला आपलं कसं होतं घरात?
आम्ही सांगितलंय पहिलं त्यांनी काय केलंय माहित आहे का?
हा, या गावात पाणी व्यवस्थित सुटत नाही.
बर
अहो, आठ आठ दिवस पाणी सुटत नाही आणि ह्यांनी काय आता काय काम करणार आहे?
का तोंड बघून काम केले ते.
तिकडं आम्ही अंधारात आहे, खा खाणे खाण्याच्या कोपऱ्यात.
बर
मला घर सुद्धा नाही.
आमच्या इकडे लाईटा पण लागल्या नाही.
त्यांनी इथल्या माणसाने काय केलंय, घर बघून काम केले, सगळं तोंड बघून काम केले.
बर. मग आता आता तुम्ही म्हणताय की तुतारी वाजवणारा माणूस येईल किंवा तो निवडून येईल म्हणताय, तर त्या तुम्ही एक विश्वास ठेवून त्यांच्यावर मतदान करणार आहे, बरोबर आहे?
मला घर सुद्धा नाही राहायला. हम्म. होय.
तर मग काकांना का करणार नाही?
कोण?
संजय काकांना का करणार नाही तुम्ही?
आम्ही ह्याच्या आधी आमची कामच झाली नाहीत काय आमच्या घरात.
मग रोहित दादांनी तर केलेत का कामं?
अजून आमचं काहीच केलं नाही, कोणीच केलं नाही, दोन्ही पण पार्टाने केली.
केलं नाही.
हा हा, मी सत्य आहे ते बोलायचं.
बर. मग मग करेल असं वाटतं का तुम्हाला रोहित दादा? म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार आहे का?
हा, होय.
होय ना? बर. आजी काय चाललंय?
मागं उभा राहा नामदेव, तिथं उभा राहा की. नामदेव, तिथं उभा राहा की.
बसलूया की तुमची सेवा करत.
बर, होय, बर.
होय.
मग सध्या आता आपलं तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचं मतदान चालू आहे.
हा.
सध्या मतदानाचा वार आहे, माहिती आहे ना?
होय होय.
कोण उभारलंय काय माहिती आहे का?
रोहित दादा.
बर, रोहित दादा, सुमन ताई आर आर पाटील आणि दुसरे कोण आहेत? दुसरे त्यांच्या विरुद्ध कोण आहेत?
काका.
त्यांचं नाव काय? संजय काका पाटील.
संजय काका होय. हा.
बर, मग तुमचं मतदान तुम्ही ह्याच्या अगोदर केलंय का मतदान?
केलंय की.
बर, मग आता कोणाला मतदान असेल? आता मतदान कुठलं कोणाचं आहे? खासदारकीचं आहे का आमदारकीचं आहे?
आमदार
हा, बोला, चला बोला.
म मला तेवढं काय येतं हो आमदारकीचं काय बरं खासदार.
बर बर कोण तुम कोण तुमचं मतदान म्हणजे कोण निवडून असं तुम्हाला वाटतंय?
आबा.
आबांचा पोरगा.
हां.
आबा आबांचा पोरगा उभा राहिला, आबा नाहीत.
नव मग आबा ना इतके दिवस आबाच होत.
बरोबर आहे की. मग आबा आले होते का तुमच्याकडे? आबाला तुम्ही भेटलाय का?
आबाच नाही भेटलोय की इथं ते असायचं.
बर, आबा भेटले तुम्हाला?
होय.
बर, आपल्या घरी आले होते का?
घरी आलो होतो का नाही काय एवढं ध्यानात नाही माझ्या.
बर बर, गावात ना? हो हो.
गावात
काय नाव म्हणला?
अंकुश जगदाळे.
सध्या आपलं जे इलेक्शनचं वारं चाललंय विधानसभेसंदर्भात, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
हो, रोहित दादा एक नंबरला जाणार.
बर
कारण सुमनताईचं काम आराबाच्या पश्चात चांगलं होतं.
बर
रोहित दादा बी चांगलं काम करतात.
बर
दल बदलू नाहीत, काय नाहीत, खोटं नाही, विषय नाही, काय एक प्रामाणिक जनतेशी नाव जोडलेली दोघं बी माया लेकर आहे ती.
बर.
रोहित दादा एक नंबरला निवडून.
आलो तिथं गावात रोहित दादा?
हो, आलो.
काय काम केलंय?
काय काय साधं सुद्धा काम असलं तर रोहित दादा येते.
बर,
त्यासनी काय असं फोनवरून बोलवायचं काय काम, याच लय अप्रुवाय करायची अशी काही गरज नाही. पण एक फोन झाला की हो हो,
होय का? बर, म्हणजे त्या गावाशी जनतेशी जोडण आहे.
एक नंबरची नाळ आहे, एक नंबर.
बर,
अंजनी नाही तर दुसरी अंजनीच म्हणतात नेहरू.
होय का?
हो, स्वतःच्या तोंडानं म्हणतात, त्यामुळे काय अडचण नाही.
अरे वा वा वा. बर. आम्हाला नमस्ते. काय तुमचं काय मत आहे?
म्हाताऱ्याला विचारायचं जग जग
तुमचं वय किती?
काय
बर, नाही म्हातारा म्हणताय मग म्हणलं. <laughs> भाऊ काय तुम्ही? हा, मग काय तुम्ही मतदान केलं याच्या अगोदर?
होय.
बर, काय आता काय वाटतंय तुम्हाला? आता सध्याचं वारं काय आहे आणि तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल?
हे आहे की रोहित दादा.
रोहित दादा आहे. बर, का बरं?
ते पोर तसं चांगलंच आहे प्रमाणे.
बर, तुम्ही भेटलाय त्यांना?
होय.
बर बर. बाकी तुमच्या घराजवळचा परिसरातला काय त्यांनी डेव्हलप केलंय, काय काम केलंय? तुमचं घर कुठं जवळ आलं का इथं बाजूला आहे, लांब आहे कुठं?
मळ्यात आहे आम्ही, पण गाव ही आहेच.
बर बर. नाही असं काय तुमचं काम काम काय त्यांनी रोहित दादाच्या मार्फत किंवा काकाच्या मार्फत काय झालंय का, केलंय का त्यांनी?
अहो, सरपंचच होते माझी सून.
होय का?
हम्म.
बर बर बर. किती पाच वर्ष होत्या काय? बर बर बर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग काय अडचण नाही, रोहित दादा येणार. ओके दोस्ता, तुझं काय मत आहे?
काय दादाच येणार, कारण या महाराष्ट्राला आता युवका युव युवक नेतृत्वाची गरज आहे.
बर बर
त्यामुळं सगळ्या युवकांचा कल दादांकडे असणार, कारण ह्या गावात आरआबा सुरुवातीपासूनच काम करतात आणि आता त्यांच्या पश्चात दादा काम करतील.
बर बर. मग तुला मतदानाचा अधिकार आहे का?
होय, मतदान फर्स्ट वोटिंगच आहे माझं मतदान.
अभिनंदन.
मोलाचं वोटिंग दादांनाच मिळणार.
अरे वा वा वा, ठीक आहे. कुणालाही करा, म्हणजे तुमच्या ज्या मनामध्ये आहे ते कुणालाही करा, पण म्हणजे मतदान योग्य लावा, योग्य अपेक्षा ठेवा.
होय. काम जे जो काम करतो त्यालाच वोटिंग केलं पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
त्यालाच वोटिंग करणार.
बर,
दादा येणार निवडून.
मग काका दादांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत यंग जनरेशन मध्ये? म्हणजे तुझ्या काय अपेक्षा आहेत का? उद्या रोहित दादा जर आमदार झाले तर त्यांनी प- पहिल्यांदा तरुण मुलासाठी काय केलं पाहिजे असं वाटतंय तुला?
दादा आत्ता सुमन सुमनताई काम करत असताना दादांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडून हे एम I D C मंजूर केली.
बर
मग युवकांना रोजगार तिथं मिळणारच आहे.
बर
तसंच दादा आता निवडून आल्यावर काम करत राहतील, युवक युवकांसाठी रोजगार निर्माण.
बर बर बर
आमच्या इथं होतं पण ते फॉरेस्टच्या ह्याच्यामध्ये गेलंय. ते आता दादांनी ते काम फॉरेस्टचं पण दादांनी काम होय, मागणी दादांनी ते फॉरेस्टचं काम आता केलंय.
मग ते त्याचं मागणी झाल्या का? बर
मग त्यातून आता ग्राउंड पण करून देतील दादा.
बर बर. नमस्ते, आपण भेटणार आहोत आज अं, स्वतः डेअरी मालक यांना. हो बर. काका, तुमचं काय मत आहे इलेक्शन संदर्भात? बोला. ते- नाही, तुम्ही तुमचं बोलायचं, मी सांगून बोलायचं नाही.
चलो, चालू आहे, चालू आहे.
सांगून मग काय बोलण्याचा अर्थ आहे? नाही नाही, चालू केलं, तुम्ही बोला. मी सांगून काय बोललं? हा, का- आहे आहे चालू की. हा, नाही, मोठं बोला की.
दादाने चांगलं काम केलेलं आहे आणि करणारा अगोदर सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे आणि रोहितदादांना आहे आणि रोहितदादांना आपण सर्व लोकांनी जनतेने निवडून द्यावे ही माझी ही माझी विनंती आहे.
विधानसभेची वारी चालू आहे, तर अं, कोण कोण उमेदवार आहेत तुम्हाला काय माहिती आहे का? किंवा काय अं, कोण निवडून येईल?
रोहित दादा येणार निवडून.
रोहितदादा निवडून येणार.
हा, त्यांच्या आर आर आबापासनं कामाचे स्वरूप आहे इथं, त्यामुळं रोहित दादा एकशे एक टक्का येणार, शंभर टक्के येणार.
बर, यांना शंभर टक्के. आता तुमच्या ह्या भागातलं, ह्या वार्डातलं काय काम केलं? इथं आले होते रोहित दादा कधी?
काय रस्त्याची कामं केलं, गोरगरिबांची कामं केलं, काय अडचणी सोडवतात, त्यामुळं काय.
बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे, ओके. अं, सध्या विधानसभेची वारी चालू आहे. बोला की तुम्ही, तुम्ही असता ना इथं? बर, कोण असतं इथं?
काय निवांत बसलाय?
बसलोय निवांत.
भेटते म्हणाल काय ती माहिती सांगायची, विचारते तेवढं सांगायचं.
हा? सध्या सध्या काय इलेक्शनचं वारं चालू आहे?
त्यात आपण नसतोय, त्या लपड्यात नसतोय आपण.
बर.
धंदा घर एवढं.
बर. काय करताय आपण?
शेती काम करतोय आम्ही.
बर. शेतीला पाणी बिणी आहे का?
शेत शेत नाही आम्हाला.
बर.
आम्हाला सकाळी भाकरी बांधायचं आणि कामाला जायचं.
काय मत आहे बाबा?
काय आम्ही काय होतंय, सकाळी जायचं, संध्याकाळी या टायमात सहा वाजले की बाकीचे होते का आम्हाला काय काम केलं ते आम्हाला पोट भरतं.
हा. बर.
काय सांग हेच आहेत की.
तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे की
मग तेच काय मत आहे असं म्हणतोय मी. या सध्या नाही, तसं नव्हे, सध्या कोण उभारलंय काय हे माहिती आहे का तुम्हाला?
विचारा की विचारायचं काय सांगणार आम्ही. हां आहेत की रोहित दादा उभा राहिले, संजय काका पाटील उभा राहिले, बाकीचे आहेत सटरपटर आहेत ती पंधरा सोळा.
बर. हा, बरोबर आहे. तर काय मग कोण येईल असं दोघात, अं, कशी इलेक्शन होईल काय असं वाटतं मला वाटतं?
हे कसं आहे आता दोघं बाई क्रॉसमध्ये आहेत, काका बी क्रॉसमध्ये आहेत आणि रोहित दादा बी क्रॉसमध्ये आहेत.
हा, बर. बर.
ते काही सांगू आपण शकत नाही. दोघं आता कोणापैकी दोघापैकी कोणी येईल, दोघांचं म्हणजे क्रॉस म्हणजे असं जे येणार काटेकी टक्करच होणार आहे.
बर. बर. तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार व्हावा?
आता कसं आहे, एक वाटते काका आमदार व्हावा, एक वाटते रोहित दादा आमदार व्हावा.
हा. बर. बर. म्हणजे काका व्हावा तर काका का व्हावेत मग? काका आमदार का व्हावेत असं वाटतंय तुम्हाला?
ठीक आहे, आता पक्षाकडं असल्यामुळे काका व्हावं.
नाही नाही, विषय तो नाही. आपल्याला पक्ष अं, काय जगवा येत नाही किंवा काय काम करायचं नाही, आपल्याला काकाच आपले काम करणार आहे, बरोबर आहे का? किंवा रोहितदादा आपलं काम करणार आहे. तर असं अं, काका आपलं काम म्हणजे काकानीच आलं तर तुमचे काय कामं होतील किंवा ह्याच्या अगोदर काकांच्या बाबत काय कामं झाले?
सगळं कामच करतात. आता काय तुम्हाला सांगायचं म्हणजे दोघं जण आता आबाच्या काळात बी झालं, ते आता रोहित दादा बी झालं, काका बी झाले, पण कोणाची म्हणजे गाव लेवलला अशी काही कामं गावात गटारे किंवा मुतारी अशी कुठलीही सुविधा आतापर्यंत आमच्या गावात तर झालेली नाही.
हा. बर. हा. बर.
आणि आमचे सगळं बटकी जमात आहे, या बटकी जमात घरकुल योजना म्हणजे असं काहीच आम्हाला ही मिळालं नाही आतापर्यंत.
बर. बर.
दोघांकडे काही मिळालं नाही.
बर.
मोठ्या मोठ्या दहा दहा एकर वीस वीस एकर शेतकऱ्यांचं झाले, पण आमच्या गोरगरिबाच्या भटके जमाचं एकही काम झालेलं नाही.
बर. ना आता मी येताना बघितलं अगदी रस्ते.
आता ही गटार दिसते तुम्हाला, एक तर गटार दिसते गावात,
हा हा. नाही, बरोबर आहे. आता मी येताना बऱ्यापैकी निमणीपासून आतमध्ये आलो, रस्ता मला टाकाटक दिसला, चांगला जाणवला.
रस्ता रस्ता टाकाटक झालाय.
हा, मग आता हा इथं रस्ता चांगला. आता मग आता हे रस्ते कोणाच्या मार्फत झाले?
आहे.
काकांनी केले का रोहितदादांनी केले?
आता कसं आहे, पंधरा वित्त आयोग पंतप्रधान योजनेतही झालेलं रस्ते, काकाकडं बी नाही आणि रोहित दादाकडे बी नाही, पंतप्रधान वित्त आयोगातही झालेले आहेत, पंधरा वित्त आयोगात झालेले आहेत.
बर. नाही, मग त्याची मागणी तुम्ही हा बर. बर. कारण त्याची मागणी कोणत्या कोणामार्फत तर केली असेलच ना?
होय, त्यावेळेला मग काकानं बी ही धरले, दादाने बी ही धरले.
दोन चार वर्ष
होय काय? मग तुम्ही काय करताय?
कामाला जातोय.
बरं, आणि पुन्हा आल्यानंतर दुकान उघडायचं. मग आता इलेक्शन चालू आहे आपलं विधानसभेचं, त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे? कोण उभारलंय किंवा कोण निवडून येईल?
रोहितदादा येणार.
रोहितदादा येणार. बर, मग का काय कामं केल्यात?
त्यांनी कामच तसं केले हो. कामं केले, रस्ते केले आहेत, पाण्याची टाकी, ग्रामपंचायत, शाळा,
बर बर
समाज मंदिर आणि कायमचं ते येऊन जातात रोहितदादा.
बर बर. मग काका येत नाहीत?
काय काका काही एकदा सुद्धा आम्हाला आलेले काय भेटतात.
बर. आता ते तर म्हणतो ते मला काका येऊन जातात वरच्यावर.
कुठं येते आम्ही तर बघितलेलं नाही.
बर
रोहितदादा मात्र कायमचं लक्ष आहे, आबापासून आहे
बर. मग काकाने का रोहितदादांनी कामं केल्यात?
हे कायमचं. रोहितदादांनी आबाने भरपूर काम केले.
बर, खासदारच्या काळामध्ये काकाने काय कामं केली?
त्यावेळेला त्यांनी काही इकडं लक्ष दिलं नाही. कामं काय त्यांची कामच आम्हाला काय दिसणार नाही.
बर.
त्यांनी मात्र का नाही आबापासून तिथं कामं चांगली केली.